उपवासासाठी एकदम हिरवीगार आणि तेलाचा एकही थेंब न वापरता भेंडीची भाजी बनवणार आहे. त्यासाठी आपण एक ठेचा बनवून घेणार आहे. इथे हिरव्या मिरच्या, आलं आणि जिरे घेतलेले. हा ठेचा बनवून तुम्ही उपवासाची कोणतीही भाजी बनवत असाल तर तुम्ही हा ठेचा वापरू शकता. त्यानंतर ना इथे आपला ठेचा बनवून तयार झालेला आहे. इथे साईडला ठेवू, एकदम बनवून ठेवला तरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्यानंतर ना इथे मी भेंडी घेतलेली आहे. भेंडी स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायची, म्हणजे कोरडी करून घ्यायची. मागचा पुढचा भाग दांड्याचा जो आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि एकदमच आपल्याला नऊ दहा भेंड्या अशा जुळून घ्यायच्या आणि मग भेंडी आपल्याला इथे कापून घ्यायची. या पद्धतीने भेंडी कापल्यामुळे काय होतं, आपला वेळ जो असतो ना तो वाचतो आणि भेंडीसुद्धा पटकन कापून होते. तर अशा पद्धतीने आपण इथे सगळी भेंडी इथे कापून घेतलेली. भेंडी चिरून झाली की आपल्याला भेंडीला तडका द्यायचा आहे. आता उपवास चालू असल्यामुळे तेलाचा वापर करायचा नाही आणि तूपसुद्धा आपल्याला अगदी प्रमाणातच वापरायचं आहे. तर इथे छोटा चमचा आहे माझा तुपातला, तो मी इथे दोन तीन घालून घेतलेले. म्हणजे पोहे खायचा जो चमचा आहे तो अगदी एक ते दीड चमचा भरू शकतो एवढं तूप मी इथे घातलेलं आहे. केलेला ठेचा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि ठेचा चांगला आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. चिरून घेतलेली भेंडी आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातलं की भेंडी आपल्याला व्यवस्थित खालीवर करून हलवून घ्यायची. आता इथे भेंडी आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे आणि झाकणसुद्धा ठेवायचं नाही आहे. तर उपवासासाठी भेंडी बनवत असल्यामुळे आपल्याला भेंडी अगदी पन्नास टक्केच इथे शिजून घ्यायची आहे. अगदी तुम्ही ही भेंडी नुसती भेंडी जरी खाल्ली तरी चवीला खूप छान लागते आणि जर तुम्हाला ती जास्त शिजवायची असेल तर थोडंसं पाच मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे चांगली शिजली जाते. तर अशी मी इथे उपवासासाठी भेंडीची भाजी बनवून घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट.